नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवी कन्नूर खूप महत्त्वाची अशी माहिती घेऊन आलेला आहे. माहिती ही instagram hacking जी सध्या ट्रेंडिंगला चालू आहे, खूप जास्त प्रमाणात मुला-मुलींचे अकाउंट हे हॅक होत आहेत, तर असं होऊ नये यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहिती. सर्वप्रथम तुम्हाला एक विनंती आहे, हे जे ॲप्लिकेशन आहे ऑथेंटिकेशन ॲप, हे तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं तुमच्या मोबाईलमध्ये. प्ले स्टोअर असेल, ॲप स्टोअर असेल, म्हणजे अँड्रॉइड आणि आयफोन दोघी युजरसाठी हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर काय करायचं आहे, या ठिकाणी सेटिंगवरती प्रोफाईलवरती क्लिक करून इथे थ्री लाईनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेटिंग ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. याचा तुम्हाला फायदा काय होणार आहे ते बघू आपण. ज्या वेळेला कोणीतरी तुमचा अकाउंट युजर ID password कोणाकडे गेला असेल तो तिकडे लॉग इन करण्याचा प्रयत्न करेल, त्यावेळेला तुमची पहिले परमिशन लागेल, तुम्हाला एक कोड येईल विशिष्ट क्रमांकाचा, तो कोड टाकल्यानंतरच तुमचा अकाउंट हे तिकडे लॉग इन करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही ही सेटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोणाकडे तुमचा युजर ID password गेला जरी instagramचा, मात्र लॉग इन करू शकणार नाही, यासाठी तुम्हाला हे सेटिंग करून घ्यायचे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिक्युरिटी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. सिक्युरिटीवरती क्लिक केलं त्या ठिकाणी तुम्हाला टू फॅक्टर ऑथेंटिकेशन असा ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर गेट स्टार्टेड यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आता हा जो ब्लॉग आहे, म्हणजे जी तुम्हाला माहिती दाखवते त्या ब्लॉगवरची माहिती एक, तर ती त्या ठिकाणी जो तुम्हाला पिक्चर दिसतोय, या हा जुना पिक्चर आहे, इथं आहे ना तुम्हाला ऑथेंटिकेशन ॲप रिकमेंडेड, म्हणजे ते आपण ॲप्लिकेशन इन्स्टॉल करतोय त्यावरती एक कोड येईल, तो कोड टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं वालं सिक्युरिटी he on होऊन जाईल. मात्र आता नवीन एक ऑप्शन या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. इथं टेक्स्ट मेसेज आहे, त्याच ठिकाणी इथं खाली व्हॉट्सॲप टेक्स्ट मेसेज असा ऑप्शन आलेला आहे. ती देखील तुमच्यासाठी खूप चांगली सेटिंग आहे. जरी तुम्ही व्हॉट्सॲप टेक्स्ट मेसेज जरी ऑन केलं तरी भरपूर आहे तुमच्यासाठी, कुठल्याही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायची गरज नाही. कारण की तुम्हाला माहिती असेल instagram असेल, फेसबुक असेल आणि व्हॉट्सॲप असेल, ती एकाच मालकीचे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सिक्युरिटीसाठी चांगलं आहे. ठीक आहे. तर इथं तुम्ही व्हॉट्सॲप टेक्स्ट मेसेज ऑन करा. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक 6 अंकी कोड येईल, तो कोड तुम्हाला ह्या ॲपमध्ये टाकून घ्यायचा आहे. तो व्हॉट्सॲपला जो तुम्हाला 6 अंकी कोड येईल तो कोड घ्यायचा आणि इथे तुम्हाला पेस्ट करायचा आहे मित्रांनो, किंवा टाकायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर सेव्ह करून द्यायचं मित्रांनो. यानंतर कोणीही तुमचं अकाउंट लॉग इन करेल थर्ड पर्सन, त्या अगोदर तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचं instagram कोणतरी लॉग इन करण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हीच असाल तर तो तुम्हाला जो व्हॉट्सॲपला कोड आला आहे तो कोड तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं instagram account हे लॉग इन होऊ शकतं मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा अकाउंट हॅक कसं होतं किंवा तुमचा ID password समोरच्या व्यक्तीकडे जातो कसं काय, याबद्दल थोडी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. ज्या वेळेला तुम्हाला कोणी अननोन पर्सन म्हणजे एखादा अनोळखी व्यक्ती तुम्हाला लिंक पाठवत असेल, लिंक पाठवून तुम्हाला माहिती भरायला लावत असेल की तुम्ही इथे माहिती भरा, तुम्हाला असं असं ॲप्लिकेशन भेटेल किंवा तुम्ही नोकरीसाठी पात्र व्हाल किंवा तुम्हाला फ्रीमध्ये रिचार्ज भेटेल किंवा तुम्हाला PM Modi scheme भेटेल, आवास योजना भेटेल, लॅपटॉप भेटेल, या अशा गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवतात आणि तुम्ही या अशा लिंकवरती क्लिक करून देतात आणि माहिती भरून देतात. त्यावेळेला तुमची युजर ID, password सर्व त्याच्याकडे जात असतो आणि तुमचा अजून इतर सेन्सिटिव्ह डाटा, सगळं डाटा समोरचा व्यक्ती ॲक्सेस करू शकतो. तर कृपया करून कोणीही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन असतील ते इन्स्टॉल करू नका किंवा थर्ड पर्सनने एखादं लिंक सेंड केली असेल तुम्हाला, ती लिंकवरती क्लिक करू नका. आणि असं पण होऊ शकतं की तुमच्याच मित्राने तुम्हाला एखादी लिंक सेंड केलेली असू शकते. त्याचं कारण असं असतं मित्रांनो, आता फॉर एक्झाम्पलसाठी माझा अकाउंट हॅक झालेला आहे, माझा अकाउंट आता पूर्णचं पूर्ण जो हॅकर आहे तो यूज करतोय. मग तो काय करतोय, माझ्या अकाउंटवरून माझ्या मित्रांना लिंक शेअर करतोय किंवा एखाद्या instagramची प्रोफाईल सेंड करतोय किंवा एखादं ॲप्लिकेशन सेंड करतोय. तर कृपया करून कोणीही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू नका आणि एखाद्या वेबसाईटवरती क्लिक करू नका. ती वेबसाईटसुद्धा आपल्याला ओळखता येते मित्रांनो. जर एखादी अनसिक्युअर्ड वेबसाईट असेल तीसुद्धा आपल्याला ओळखता येते. तुम्हाला मी सांगतो, आता माझ्याकडे लॅपटॉप आहे तरी तुम्हाला कळेल मी तुम्हाला काय सांगतोय. HTTP जर फक्त इतकंच लिहून येत असेल आणि त्याच्या पुढे वेबसाईटचं नाव असेल, जसं की आता instagramचं बघू आपण, या पद्धतीने जर तुमचं वालं एखादी वेबसाईट तुम्हाला येत असेल तर ती पूर्ण फेक वेबसाईट आहे मित्रांनो. कशी तर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी HTTP फक्त इतकंच असेल तर ती वेबसाईट सिक्युअर नाही आहे मित्रांनो. याच्या पुढे S असेल तर त्या ठिकाणी ती वेबसाईट सिक्युअर्ड होते मित्रांनो. एसचा फुल फॉर्म आहे secured, hyper text transfer protocol. आणि ज्या वेळेला इथे S लागतो तर सिक्युअर्ड होऊन जाते ती वेबसाईट, म्हणजे सिक्युअर्ड असते, तिला SLC certificate मिळालेलं असतं मित्रांनो. आणि ती वेबसाईटवरती जवळपास तुमची माहिती ही सिक्युअर्ड असू शकते. आणि तुम्ही फक्त HTTP असं जर कोणी तुम्हाला लिंक सेंड केलं करत असेल त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू नका, ही माझी विनंती आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.